नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, बालपणापासून जर विचार केला तर एक कागदाचं पान किती वेगवेगळ्या भूमिकेत आपल्या आयुष्यात येतं. एकदा शांतपणाने विचार तर करून बघूयात काय काय आठवतंय ते. <laughs> एका मस्त कलंदर रचनाकाराने असाच विचार केला आणि काय सुंदर रचना उतरली आहे. अज्ञात रचनाकार आहे, पण ह्या रचनाकाराला माझ्याकडून एक मानाचा मुजरा. काय आहे बरं आजची रचना? चला तर बघूयात आज. कसं आहे ना, एक कागदाचं पान असतं. श्री लिहिलं की पुजलं जातं. प्रेमाचे चार शब्द लिहिले की जपलं जातं. काही चुकीचं आढळलं की फाडलं जातं. एक कागदाचं पान असतं. कधी त्याला विमान बनवून भिरकावलं जातं, कधी होडी बनवून पाण्यात सोडलं जातं, कधी भिरभिर बनवून वाऱ्यावर फिरवलं जातं आणि कधी तर निरुपयोगी म्हणून चुरगाळलंही जातं. असं एक कागदाचं पान असतं, जे लेखकाच्या लेखणीला हात देतं, जे चित्रकाराच्या चित्राला साथ देतं, जे व्यापाऱ्याच्या हिशोबाला ज्ञात ठेवतं आणि हो, वकिलासोबत कोर्टात गेलं की साक्षही देतं. एक कागदाचं पान असतं. पेपरवेट ठेवलं की एकदम गप्प बसतं, काढून घेतलं की स्वच्छंदी फिरतं आणि कशात अडकलं तर फडफडायला लागतं. एक कागदाचं पान असतं, ज्यावर बातम्या छापल्या की वर्तमानपत्र बनतं, प्रश्न छापले की प्रश्नपत्रिका बनतं, विवाहाचं निमंत्रण छापलं की लग्नपत्रिका बनतं, तर कधी आदेश संदेश लिहिले की तेच टपालही बनतं. <laughs> असं एक कागदाचं पान असतं. माणसाच्या जीवनात आणि त्यात खूप साम्य असतं. असं एक कागदाचं पान असतंच असतं. जन्माला आलं तर बर्थ सर्टिफिकेट असतं आणि निधन झालं तर हेच कागदाचं पान डेथ सर्टिफिकेट असतं. असं एक कागदाचं पान असतं, जन्मापासून मृत्यूपर्यंत आपली सोबत करणारं. असं कागदाचं एक पान असतं.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. राम राम. धन्यवाद.